शेलार मेमानवाडी येथील शिक्षक दाम्पत्याची बदली रद्द करा, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना ग्रामस्थांनी दिले निवेदन. दौंड तालुक्यातील शेलार मेमानवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षकांची बदली रद्द करावी अशी मागणी येथील ग्रामस्थांच्या वतीने पुणे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडे करण्यात आली आहे. शिक्षकांची बदली रद्द न झाल्यास आम्ही विद्यार्थ्यांसमवेत अन्नत्याग उपोषणाला बसू असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. गेल्या पाच वर्षापासून शाळा बंद पडण्याच्या वाटेवर आली असताना शिक्षक अमर धर्माजी खेडेकर व त्यांच्या पत्नी शिक्षिका धनश्री माणिक खेडेकर यांच्या विशेष परिश्रमातून शाळेला नवसंजीवनी मिळाली असून शाळेतील विद्यार्थी संख्येत भरपूर प्रमाणात भर पडली आहे. या शिक्षकांनी आमच्या गावातील शाळेची पुणे जिल्ह्यामध्ये तसेच राज्यामध्ये एक नवीन ओळख निर्माण केली असून शाळेतील विद्यार्थ्यांची इस्रो आणि नासा या अंतराळ संशोधन संस्थेच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली होती. त्यामुळे गावातील शाळेला नवरूप आले असून या शिक्षकांची किमान तीन वर्ष बदली रद्द करावी अशी मागणी या गावच्या सरपंच शुभांगी शिंदे व माजी आदर्श सरपंच सागर शेलार व ग्रामस्थांनी केली आहे. दौंड प्रतिनिधी संतोष नागवडे, दौंड.